नमस्कार, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इथे चटणीसाठी मी 4 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ते कुकरमध्ये टाकून पाणी टाकायचं, मस्त शिट्टी लावायची आणि 3-4 शिट्टी घ्यायची. कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत इथं आपण डो बनवून घ्यायचं, म्हणजे पीठ मळून घ्यायचं. इथे एका भांड्यामध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ आणि 2 टेबलस्पून म्हणजे पोहे खाण्याचे 2 चम्मच तेल घातलेलं आहे. सर्व व्यवस्थित पिठाला मिक्स करून घ्यायचे. तेल सर्व पिठाला व्यवस्थित लावून घेतलं की मस्त असं पीठ भिजलं जातं आणि बाहेरचं आवरण एकदम खुसखुशीत होतं. तर बघा, पिठाला सर्व बाजूने तेल व्यवस्थित लागले. आता थोडं थोडं जसं लागेल तसं पाणी टाकून याचं घट्टसर असं पीठ मळायचं आहे. पीठ सैल मळायचं नाही, एकदम घट्ट असा गोळा बनवायचा आहे. त्यामुळे जसं लागेल तसं थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर बघा, मस्त असा याचा घट्टसर गोळा मळायचा आहे, कारण आपण समोसा रोल बनवतोय म्हणून त्यामुळे बाहेरचं आवरण हे घट्टच पाहिजे, म्हणजे समोशासारखं मस्त कुरकुरीत होतं. तर बघा, मस्त पीठ मळून झाले. 1 2 3 थेंब तेलाचे घेऊन त्याला तेलाचा हात लावायचा आणि मस्त असं याचा गोळा बनवून एक 10 मिनटं आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपले बटाटे पण उकडलेले आहेत. तर बटाट्याची साल काढून घेऊया आपण. आता हे स्मॅशरच्या साहाय्याने सर्व बटाटे आधी स्मॅश करून घेऊया. ही आपण चटणी बनवतोय तोपर्यंत पीठ छान मुरेल. तर बघा, बटाटे स्मॅश झालेले आहेत. आता गॅसवर ठेवूया कढई. कढईमध्ये घालूया तेल. तेल तापले की त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा मोहरी. फोडणीमध्ये कधी पण मोहरी आधी घालायची, म्हणजे छान तडतडते, म्हणजे छान फोडणी बसते. नंतर जिरे घालायचे. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर फोडणीतच घालायची, म्हणजे भाजीला एकदम छान स्वाद येतो. आणि आता स्मॅश केलेले बटाटे यामध्ये घालायचे. सर्व बटाटे घातल्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि मस्त व्यवस्थित मिक्स करून द्यायचं. 1-2 मिनटं आपल्याला ही भाजी परतून घ्यायची. अशी परतलेली भाजी केली की छान चव लागते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं.
बघा, मस्त अशी छान आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही थंड होण्यासाठी ठेवूया. इथे एका पॅनमध्ये तेल तापण्यासाठी ठेवूया मंद गॅसवर. तर आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. पोळपाटावर घेऊन मस्त एकदा चोळून घ्यायचं आणि तुम्हाला रोल छोटे मोठे बनवायचे आहे त्या आकारामध्ये इथे आपण पिठाला कट करून घ्यायचं, म्हणजे एकसारखे रोल होतात. तर बघा, त्या पिठाचे 4 रोल झालेले आहेत. 4 रोल होतील म्हणजे 4 गोळे तयार झालेले आहेत. तर इथे मी एक चपातीपेक्षा छोटं असं पातळ असं लाटून घेतलेलं आहे. पीठ घट्ट असल्यामुळं बघा एकदम पीठ न लावता अजिबात मस्त आपली पुरी तयार झालेली आहे. एका साईडने त्याला असे कट करून घ्यायचे. त्यानंतर आपण जी चटणी बनवलेली आहे तिचा रोल करून एका साईडने ठेवायचा आणि गोलपुरीला सर्व बाजूने पाण्याचा हात लावायचा, म्हणजे ती एकमेकाला चिटकेल. तेलात टाकल्यानंतर रोल सुटणार नाहीत. तर बघा, एका साईडने दुमडून घ्यायचं, नंतर दोन्ही साईडने पण असं दुमडून घ्यायचं आणि पूर्ण रोल गोल गोल करत कडेपर्यंत न्यायचा आणि पूर्ण हाताने पुन्हा एकदा असं रोल करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित कडा वगैरे त्याच्या चिटकल्या जातात. पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवते. भाजीच्या साईडने आधी दुमडून घ्यायचं, नंतर दोन्ही साईडने दुमडायचं आणि पुन्हा कडेपर्यंत रोल करत जायचं आणि पुन्हा हाताने थोडंसं असं रोल करून घ्यायचं. तर बघा, असे आपले मस्त असे 4 रोल झालेले आहे. तेल मध्यम आचेवर तापून घ्यायचं, जास्त कडकडीत तापायचं नाही, नाहीतर ते बाहेरून लाल होतील आणि आतून कच्चे राहतील आणि व्यवस्थित लागणार नाहीत. तर बघा, तेल आपलं थोडंसंच गरम झालेलं होतं, त्यामध्ये आता हे चारही रोल टाकलेले आहेत. मंद गॅसवर आपण समोसा जसं तळतो तसं एकदम मंद गॅसवर हे तळायचे आहेत आणि एकदम बघा तळल्यानंतर समोशासारखंच कलर देतो. टोमॅटो सॉसबरोबर एकदम भन्नाट लागतात. नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.